नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामीज किचनमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक खूप हेल्दी, न्यूट्रिशियस आणि वेट लॉस फ्रेंडली रेसिपी, ती म्हणजे रागी सूप. आणि रागी म्हणजे आपली नाचणीचं, आणि रागी म्हटलं की कॅल्शियमने भरपूर, डायजेशनसाठी चांगली. तर चला मग बनवूया टेस्टी healthy ragi soup. तर हे सूप बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे काही भाज्या. इथं मी गाजर घेतला आहे, पाव वाटी गाजर किसून घेतला आहे, एक छोटा कांदा बारीक कापून घेतला आहे, अद्रक किसून घेतला आहे, एक चमचा लसूण बारीक कापून घेतला आहे आणि पत्ताकोबी एक वाटी किसून घेतली आहे. सोबतच इथं मी रागी फ्लोअर घेतला आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि लास्टला आपण लिंबूचा रस टाकणार आहे, त्याच्यासाठी काही लिंब घेतली आहे आणि काळी मिरी पावडर पण लागणार आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक पॅन ठेवला आहे तापवायला, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं. तेल थोडं कमीच टाकायचं, नाहीतर नंतर आपल्या सूपवर तेलाचा थर येतो, त्याच्यामुळे तेल टाकताना एकदम सूपला कमी टाकायचं. इथं बघा तेल गरम झाल्यावर मी आधी लसूण घातला, लसूण छान परतून घेतला, नंतर अद्रक घातलं, अद्रक पण छान परतून घ्यायचं. आता कांदा घालायचा आणि कांदा पण छान मोठ्या गॅसवरच परतून घ्यायचा. आधी कांदा छान परतून घ्यायचा, नंतर बाकी भाज्या घालायच्या. तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता, बीन्स, शिमला मिरची असं ॲड करू शकता. इथं बघा मी कोथिंबीरच्या काही काड्या पण घेतलेल्या आहेत, त्या पण तुम्ही घ्यायच्या. आणि या काड्यांमुळे, कोथिंबीरच्या काड्यांमुळे ना या सूपला खूप छान टेस्ट येते. इथं बघा आता मी बाकीच्या भाज्या घालून घेतल्या आणि आज मी फक्त पत्ताकोबी आणि गाजर यूज करते आहे, पण तुम्ही याच्यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता ह्या भाज्या पण 2 मिनिटं छान मोठ्या गॅसवरच परतून घेतल्या आहे. आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायच्या नाही आहे, थोड्याशा क्रंचीज ठेवायच्या आहेत, म्हणून इथं मी 2 मिनिटं मोठ्या गॅसवरच भाजून घेतल्या. आणि याच्यामध्ये नंतर आपल्याला घालायचं आहे पाणी. इथं बघा भरपूर पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला उकळी येऊ द्यायची. सोबतच काळी मिरी पावडर घालायची. इथं बघा काळी मिरी पावडर घातली आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची. नंतर आपल्याला याच्यामध्ये रागी फ्लोअर घालायचा आहे. इथं बघा मी 3-4 चमचे नाचणीचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये पाणी टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये गुथड्या राहणार नाही. आणि इथं बघा आपलं छान व्यवस्थित मिक्स झालं आहे पीठ पाण्यामध्ये. अशी उकळी आली की नंतर हे पीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2-3 मिनिटं असंच ढवळत राहायचं, त्यामुळे याच्यामध्ये गुथड्या होत नाही आणि आपलं पीठ पण व्यवस्थित मिक्स होतं. लास्टला भरपूर कोथिंबीर घालायची, कोथिंबीरमुळे या रागी सूपला खूप छान टेस्ट येते. इथं बघा आता ह्याला मस्त मीडियम गॅसवर उकळू देऊया. इथं बघा आता छान उकळी आली आहे आणि बघा सूपचा कलर पण किती सुंदर आला आहे आणि थिकनेस पण बघा मस्त घट्टसर सूप रेडी झाला आहे. आता बस गॅस बंद करायचा आणि मस्त भरपूर लिंबूचा रस घालायचा आणि लक्षात ठेवायचं की गॅस बंद झाल्यानंतरच लिंबाचा रस घालायचा. आणि मस्त इथं रेडी झालाय आपलं रागी सूप.
बघा, आपल्या सूपला किती मस्त कलर आला आहे आणि स्ट्रक्चर पण बघा परफेक्ट झालं आहे. आणि माहिती आहे का, रागीमध्ये ना कॅल्शियम खूप जास्त असते. मुलांसाठी आणि लेडीजसाठी खूप बेनिफिशियल आहे हे सूप. आणि तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर हा सूप डिनरला परफेक्ट ऑप्शन आहे आणि थंडीमध्ये तर बॉडीला छान गरमी देतो. इथं बघा, आता सर्व केलं आहे छान. जर तुम्हाला ही healthy ragi soup recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि स्वामीज किचनला सबस्क्राईब करा.